मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
पलूस येथे पाटील परिवाराचा जंगल संकल्पनेवर आधारित गौरी गणपतीचा देखावा. पलूस येथील पाटील परिवाराने यंदा गणेश उत्सवात पर्यावरण आणि निसर्गाचे महत्त्व पटवून देणारा एक सुंदर देखावा सादर केला आहे. रेश्मा सुहास पाटील यांनी आपल्या घरी जंगल या संकल्पनेवर आधारित आकर्षक सजावट केली असून यात राजहंसावर स्वार असलेल्या बालगणेशाची मनमोहक मूर्ती विशेष लक्ष वेधून घेत आहे. या देखाव्यामध्ये घनदाट जंगल, पर्णकुटी, हिरवे गवत, विविध प्रकारची झाडे, फुले आणि वेलींचा समावेश आहे. यात प्राणी व पक्ष्यांच्या प्रतिकृतीही ठेवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे हे दृश्य अधिकच जिवंत वाटते. देखाव्याच्या मध्यभागी एक सुंदर तळे असून त्यात कमळाची फुले उमललेली दिसतात. या तळ्याजवळ बसून गौराई बालगणेशाची पूजा करत असल्याचं दृश्य मनमोहक आहे. या अनोख्या देखाव्यातून पाटील परिवाराने निसर्गाचे आणि जंगलाचे महत्त्व अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची ही पर्यावरणपूरक आणि कल्पक सजावट पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांची गर्दी होत आहे.
नमस्कार, मी रेश्मा सुहास पाटील. मी दरवर्षी गौराईंची थीम करते, गौरी गणपतींची, आणि ह्या वेळेला मी जंगल थीम केलेली आहे. तळ्याच्या काठी माझ्या दोन गौराई गणपतींची पूजा करतात असं दाखवलंय मी. आणि माझा बाल गणेश आहेत आणि ते राजहंसावर बसलेले आहेत आणि तळ्यामध्ये फुलं वगैरे घेऊन गौराई त्यांची पूजा करत आहे. आणि कोरोनाच्या काळात आपल्याला जंगल किती महत्त्वाचं आहे ते आपल्याला सगळ्या जगाला समजलं आणि जंगल हे वाचवलं पाहिजे आपण. जंगलातले प्राणी, पक्षी हे किती महत्त्वाचे आहेत हे मुलांना सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. जंगलाच्या झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि जंगल वाचलं तर आपलं जीवन आरोग्यदायी चांगलं राहील.